ठीक आहे, एम के ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज रोजी जळगावहून ही जी जोगेश्वरी नावाची जी लक्झरी बस निघते, ती जळगाव ते पुण्याला जात असते आणि जात असताना त्यांनी प्रवाशांना एक ए सी गाडी आहे बुवा, ही सुविधा तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळणार आहे आणि ए सीच्या नावाने अव्वाच्या सव्वा त्यांनी भाडे चार्जेस वसूल केलेले आहेत. पण त्यांनी जळगावहून प्रवास करत असताना त्यांना उन्हाळ्याचा उकाड्याचा त्रास सहन होत होता आणि त्यांना ड्रायव्हर आणि जे काहीतरी गाडी चालक आहेत, जे मालक आहेत, त्यांना विनवणी केली की बा तुम्ही ए सीच्या नावाने बाराशे रुपये तिकीट बाराशे रुपये आकारले का, बाराशे रुपये तिकीट आकारले, पण ए सी चालू झाली नाही. त्यांना पुढारी छाप आश्वासन दिलं की पुढे चालू होईल. पाचोरा आला तरी ए सी चालू झाली नाही. शेवटी जळगाव आलं तरी ए सी चालू झाली नाही. आणि त्यांना उडवा उडवीचं उत्तर देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी सांगितलं की ही पुण्यापर्यंत गाडी थंड होईल. तर त्या अनुषंगाने हे जे जळगावहून बसलेले प्रवासी आहेत, आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत. सर, आपण कुठून प्रवास केला?
जळगाववरून.
मोठ्याने बोला.
जळगाववरून.
बरं, आपण तिकीट काढताना एसी कोच बुक केला का?
ए ए सी कोच म्हणूनच बुक केला आणि त्यांना ए सी चालू नव्हता म्हणून त्यांना बोललो की बाबा तुमचं ए सी चालू नसेल तर तुम्ही नॉन ए सीचे पैसे घ्या किंवा तुम्ही म्हणण्याप्रमाणे की गाडी पुण्यापावतो थंड होईल तर आम्हाला अर्धे पैसे रिटर्न द्या, पुण्यापावतो गाडी थंड झाली तर आम्ही तुम्हाला पैसे परत देतो. पण तरी ते ऐकायला तयार नाही. तुम्ही कुठे पोलीसला जा, काय करायचं आहे करा, आम्ही गाडी इथून हलवून टाकू. मला सोडून ते जात होते. मी पोलीस स्टेशनला गेलो म्हणून ते थांबलेले इथे. नाही तर हे मा हे ड्रायव्हर ड्रायव्हर प्लस त्यांचे हेल्प डेस्कचे जे चारी पाची नंबर आहे त्यांना सर्वांना फोन केलेले आहे.
कोणाला विचारणा केली तुम्ही?
सर्वांच्या ठिकाणून हेच उत्तर आलं, तुम्हाला ड्रायव्हरशी बोलून परत फोन करतो. परत फोन आलेला नाही.
म्हणजे एकंदरीत यांच्या बोलण्यावरून असं जाणवतंय,
माझी एक आर्थिक फसवणूक माझी यांनी आर्थिक फसवणूक केलेली आहे. माझ्याबरोबर बसमधले जे काही तीस पस्तीस प्रवासी असतील त्यांचीही त्यांनी आर्थिक फसवणूक केलेली आहे. आता कोणी हिंमत करून पुढे येत असेल ती गोष्ट वेगळी.
म्हणजे एकंदरीत यांच्या बोलण्यावरून असं जाणवत आहे की हे ट्रॅव्हल्सवाल्यांची एक प्रकारे हे गुंडगिरीच म्हटले जाईल की जनतेला दुग्ध भाव म्हणजे दुप्पट ते प्रवाशाचे चार्जेस घेतात आणि त्यांना पाहिजे त्या सुविधा देत नाही. आणि अरेरावीची भाषा, अगर एवढ्या रात्री बेरात्री त्यांच्याबरोबर अगर लेडीज असेल आणि रात्री बेरात्री अगर इथं सोडून जाण्याच्या धमक्या देत असतील तर यदा कदाचित यांना आर टी ओसुद्धा जबाबदार आहे. आणि आर टी ओच नाही, जे रोड प्रशासन, पोलीस स्टेशन अगर यांचं भक्कम नियंत्रण असेल तर अशा प्रकारे प्रवाशांची गैरसोय होणार नाही.
इथे तसं पाहिलं तर जवळ बस थांबा आहे, बस आहे, लोक बसची प्रवास सोडून एस टी महामंडळात प्रवास सोडून खाजगी बसेसनं प्रवास करतात. का करतात की त्यांना इथे एसीची सुविधा प्राप्त होईल. अव्वाच्या सव्वा ते भाडे देतात आणि भाडे देत असताना खरोखर ट्रॅव्हलच्या नावाने जनतेची अगर अशी लूट होत असेल तर शासनाने बी आणि आर टी ओने बी गेंड्याची कातडी न उघडता डोळे उघडून अशी न्यायिक भूमिका देण्यासाठी त्यांनी कडक पाऊल उचलावं व असे जे ट्रॅव्हल्स आहेत हे जे जनतेला वेठीस धरतात यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. भविष्यात अशी कारवाई न झाल्यास जनतेचा अगर उद्रेक झाला तर याला शासनही आर टी ओ कार्यालयही जबाबदार राहील. या संदर्भात सर आपलं सर एक मिनिट, आपलं म्हणणं काय?
चाळीसगावला आर टी ओ कार्यालय चाळीसगावला आर टी ओ कार्यालय झालेलं, त्यांनी याच्यावर काहीतरी निर्बंध आणले पाहिजे, यांच्या गाड्या चेक केल्या पाहिजे. कारण आज हे लोक आहेत, आता हा माझा मित्र आहे, हा जळगावून आला, हा पुण्याला चाललेला आहे आणि आता असताना यांनी मला घरून झोपेतून उठवून आणलं की आमच्यावर असा असा त्रास होतोय, काय केलं पाहिजे, म्हणून मी त्याच्यासाठी इथं आलेलो आहे. आणि यांनी सांगितलं की हळूहळू गाडी ए सी चालू होईल. जळगावपासून चाळीसगावपर्यंत आलेला हा माणूस घामाघूम झाला, गाडी पॅक आहे आणि दुष्घटना तिथेच लोकांचा जीव गुदमरतोय. मग मला सांगा, चाळीसगावला जर आर टी ओ ऑफिस आहे तर हे आर टी ओ ऑफिसने याच्या सगळ्या गा बस गाड्या चेक केल्या पाहिजे.
आता ज्यांनी बाईट दिलेली आहे ते काही राजकीय पुढारी नाहीत, ते व्यापारी महा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत.
हां, हो
त्यांचे मित्र असल्या कारणाने त्यांनी त्यांची मदत घेतली, म्हणजे जेणेकरून ड्रायव्हर असो का संचालक असो यांनी कुठल्याच प्रकारे म्हणणं ऐकून घेतलं न असल्या कारणाने यांना मित्राची मदत घ्यावी लागली आणि चाळीसगावमध्ये मोठा वादागाजा करून आर टी ओ कार्यालय तयार झालेलं आहे.
हो हो.
मग आर टी ओ कार्यालय अगर तयार झालेलं असल्या कारणाने सुद्धा अगर अशी जनतेची फसवणूक होत असेल आणि असे ट्रॅव्हल मालक अगर जनतेची लुटमार करत असेल तर हे आर टी ओ कार्यालय पुढाऱ्यांनी वादागाजा करून याचे उद्घाटन केलं, हा काही शोपीस तर नव्हे ना. शासन याच्यावर लाखो रुपये खर्च करतात, तिथं कर्मचाऱ्यांना मानधन अदा करतात आणि एवढं असून सुद्धा बेकायदेशीर म्हणावं किंवा अनधिकृतपणे म्हणावं ही जी ट्रॅव्हलची वाहतूक चालते याच्यावर शासनाने आणि आर टी ओ कार्यालयाने बंधन घालणं ही अत्यंत काळाची गरज आहे, अशी सुद्धा व्यापाऱ्यांची मागणी आहे आणि याचा शासनाने गंभीरपूर्वक विचार करावा, नाही तर भविष्यात व्यापारी सुद्धा उद्रेक करू शकतात, याच्यात मात्र ती मात्र शंका नाही.
रोज चाळीसगावमधून वीस ते बावीस गाड्या जातात लक्झरी, चाळी वीस ते बावीस गाड्या चाळीसगाव, पाचोरा, भडगाव आणि जळगावहून येतात. आणि जर एवढ्या जर वीस बावीस गाड्या येत आहे तर मग यांची सुद्धा चेकिंग आर टी ओनी केली पाहिजे. चाळीसगावला आता कार्यालय आहे, हो, आणि लोकांना हे जर बारा बाराशे रुपये घेत आहेत तर यांना व्यवस्थित स- सर्व सर्व्हिस दिली पाहिजे, हे आमचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि चाळीसगावहून रोज असंख्य विद्यार्थी जातात, व्यापारी जातात आणि चाळीसगावहून गेल्यानंतर त्या लोकांना जर जर ए सीचे तिकीट घेऊन जर सेवा भेटत नसेल आणि असं कोंडट गाडीत जावं लागत असेल, उद्या जर एखादी जर एखादी प्रवासी मेला तर याची जबाबदारी कोणाची राहील, याचाही विचार केला पाहिजे.
म्हणजे यांचं म्हणणं एकंदरीत असं आहे की ती अहिराणी एक म्हण आहे, बारासनी माय आणि खाटलावर जीव जाय.
आहे.
अशा पद्धतीने अगर ही जबाबदारी सांभाळून सुद्धा अगर या जबाबदारीचं शासनाला भान नसावं, आर टी ओ कार्यालय अगर गेंड्याची कातडी घेत असेल तर ही खरोखर दुर्दैवाची बाब आहे. जे राजकीय नेते आहेत यांनी सुद्धा या किरकोळ गोष्टीचं जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातनं एक भान ठेवावं व व्यापाऱ्यांची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी आणि या जे ट्रॅव्हल्स आहेत अनधिकृत आहेत का अधिकृत आहेत हे सांगता येणार नाही, पण यांच्यावर कडक निर्बंध लादल्याशिवाय यांची अरेरावी थांबणार नाही अशी ही व्यापाऱ्यांची मागणी आहे.